विनोदने सकाळी सकाळी त्याचं आवरलं आणि त्याच्या बायकोला म्हणाला, अगं स्वाती उठ ना, बघ सकाळचे आठ वाजले आहेत, आता तरी उठ, माझ्यासाठी काहीतरी नाश्त्याला बनवून दे. तसे स्वातीने जीवावर आल्यासारखे हळूच डोळे उघडले आणि बाजूला ठेवलेला तिचा मोबाईल झोपल्या झोपल्याच उचलला. तिने आळस देत तिच्या कामवाली शांताचा नंबर डायल केला, पण तिचा फोन बंद आला. सकाळी सकाळी स्वातीचा मूड परत खराब झाला, कारण मागच्या तीन चार दिवसांपासून आजारी असल्यामुळे तिची कामवाली कामावर आली नव्हती आणि कालपासून तिचा फोन पण बंद येत होता. स्वाती रागात बडबड करत म्हणाली, या कामवाल्या बायकांचे पण खूप नखरे झाले आहेत, बघावं तेव्हा गायब होत असतात आणि फोन पण बंद करून ठेवतात. आता तिला सरळ करायलाच पाहिजे, असं म्हणत ती बेडवरून उठून उभी राहिली आणि तिच्या विस्कटलेल्या केसांचा आंबाडा बांधला. ती किचनमध्ये आली. काय बनवावे तिला काहीच समजत नव्हते आणि तिला नाश्ता बनवायचा पण खूप कंटाळा आला होता. तिने ब्रेड तुपावर भाजले आणि एका ताटात भाजलेले ब्रेड आणि दुधाचा ग्लास घेऊन नवऱ्याजवळ आली. नवरा टेबलवर नाश्त्याची वाट बघत बसला होता. प्लेटमध्ये भाजलेले ब्रेड आणि दूध बघून त्याची नाश्ता करायची इच्छाच मेली. विनोद विचार करायला लागला की काय उपयोग एवढ्या संपत्तीचा, जर माणसाला एक वेळेचं जेवणसुद्धा पोटभर मिळत नसेल तर. स्वातीने काल रात्री पण बाहेरूनच जेवण मागवले होते. विनोदला बाहेरचं अन्न पचत नव्हते. जेव्हापासून त्याची कामवाली सुट्टीवर होती तेव्हापासून विनोदला पोटभर जेवण पण मिळाले नव्हते. कसे तरी नाईलाजाने एक ब्रेड दुधासोबत खाल्ला आणि डबा मिळण्याची तर काही आशाच नव्हती. त्यामुळे त्याने त्याची बॅग उचलली आणि काहीही न बोलता कामावर निघून गेला. स्वाती आणि विनोदच्या लग्नाला तीन वर्ष झाली होती. या तीन वर्षात विनोद भाड्याच्या घरातून स्वतःच्या आलिशान बंगल्यात राहायला आला होता. म्हणायला तर त्या दोघांच्या आयुष्यात कशाचीच कमी नव्हती, पण दोघांचं नातं तुटत चाललं होतं. त्या नात्यात प्रेम उरलंच नव्हतं, फक्त दिखावा उरला होता. स्वातीने स्वतःसाठी एक कप कॉफी बनवली. विनोदला कॉफी आवडत नव्हती, त्यामुळे ती एकटीच कॉफी पित असायची. स्वाती कॉफीचा एक घोट घेत विचार करायला लागली. आज जाऊन पहिल्यांदा शांताची चांगलीच खबर घेते की ती कामावर का येत नाही. स्वातीने अंघोळ करून लाल रंगाचा छान ड्रेस घातला, केस मोकळे सोडले, परफ्यूम मारला, तिची पर्स उचलली आणि फोन घेऊन उंच टाचेची हिल्स घातली आणि दार बंद करून घेतले. ती तिच्या कारमध्ये बसून शांताच्या घरी गेली. तिचे घर जास्त लांब नव्हते, पंधरा मिनिटाच्या अंतरावर होते, पण चालत जाणं स्वातीच्या स्टेटसला शोभत नव्हतं. शांताच्या घराजवळ गेल्यानंतर तिने गाडी रस्त्याच्या एका बाजूला उभी केली. बोळ असल्यामुळे तिची गाडी पुढे जाऊ शकत नव्हती, त्यामुळे इथून पुढे तिला चालतच जायला लागणार होते. तिने तिच्या पर्समधून रुमाल काढला आणि तोंडावर धरला. बोळात येणाऱ्या गटाराच्या वासाने तिचा जीव गुदमरला होता. स्वाती नाक पकडून शांताला शिव्या देत बोळातून पुढे चालली होती, कारण तिच्यामुळेच तिला या घाणेरड्या वस्तीत यायला लागलं होतं. शांताचे घर कोणते होते हे स्वातीला माहीत नव्हतं.
बाजूला खेळत असणाऱ्या मुलांना विचारल्यावर त्यांनी समोर बोट करून दाखवलं. ती शांताच्या घराच्या बाहेर जाऊन उभी राहिली. तिने बघितलं तर घराचा दरवाजा उघडा होता. ती जशी पुढे सरकली तसे तिने खिडकीतून बघितलं की शांता जमिनीवर चटई टाकून झोपली होती आणि तिचा नवरा शंकर स्टोव्हवर काहीतरी बनवत होता. शांता त्याला म्हणत होती, अहो तुम्ही बाजूला व्हा, मी बनवते ना. तिचा नवरा तिला म्हणाला, गप्प झोपून राहा, रात्रभर तुझं अंग नुसतं भाजत होतं, आता गप्प पडून राहा आणि थोडंसं खाऊन घे. घरातला सगळा किराणा संपला आहे, फक्त रात्रीचा शिळा भात उरला आहे, तो परतून घेतो, तो खाऊन घे आणि गोळ्या खाऊन घे. तोपर्यंत मी बाजारातून थोडंसं उधार सामान घेऊन येतो. आज दुपारपर्यंत बघू, जर ताप उतरला नाही तर परत सरकारी दवाखान्यात जाऊन येऊया. शांता म्हणाली, अहो नको, आता दवाखान्यात जायची काहीच गरज नाही. मी तर विचार करत आहे की आज संध्याकाळपासूनच मी कामावर जाते. तिकडे स्वातीताई खूप टेन्शनमध्ये असतील. बघा ना, आत्ताच कसा फोन पण बंद पडला आहे. मला तर त्यांचा नंबर पण आठवत नाही, नाहीतर फोन करून त्यांच्याशी बोलले असते. तिचा नवरा तिला ओरडत म्हणाला, गुपचूप पडून राहा, तुझ्या जीवापेक्षा नोकरी महत्त्वाची थोडीच आहे. डॉक्टरांनी काय सांगितलं ऐकलं नाहीस का तू? त्यांनी सांगितलं आहे की कमीत कमी आठवडाभर तू कामावर न जाता भरपूर आराम करायचा. मी आजच स्वातीताईंच्या घरी जाऊन तुझी सुट्टी वाढवून घेतो. तू त्याची काळजी करू नकोस. स्वातीताईंचं मन खूप मोठं आहे, त्या आपल्या गरिबाची अडचण नक्कीच समजतील. आणि नाही गेली म्हणून काय झालं, पगारच कमी मिळेल ना. आपण दोघं काटकसर करून थोडं कमी खाऊन दिवस काढू, पण जीवापेक्षा पैसा महत्त्वाचा नसतो. स्वातीने बघितलं, नवऱ्याची काळजी आणि प्रेमाचे दोन शब्द ऐकून शांताचे डोळे पाण्याने भरले होते आणि तिचा उतरलेला चेहरा नवऱ्याचे प्रेम आपलेपणाने बघून आनंदाने भरून आला होता. शांताने साडीच्या पदराने रगडून डोळे पुसले. तोपर्यंत तिच्या नवऱ्याने भात परतला. तिच्या नवऱ्याने तो भात ताटात घेतला आणि खूप प्रेमाने बायकोला भरवायला लागला. शांता नको म्हणून मान हलवत होती, कारण आजारपणामुळे तिच्या तोंडाला चव नव्हती. अहो नको ना, मला सगळं कडू लागत आहे, तुम्ही खाऊन घ्या, मग मी खाते. तिचा नवरा म्हणाला, अगं वेडाबाई, मी आजारी नाही, मी तर उपाशी पण राहू शकतो, पण तुला हे खावेच लागेल, कारण तुला गोळ्या खायच्या आहेत, तू पोटभर खा. पण शांताने नवऱ्याचं काहीच ऐकलं नाही आणि तिने थरथरत्या हाताने नवऱ्याला भरवायला सुरुवात केली. मग उरलेला भात तिच्या नवऱ्याने तिला चारला. दोघे एकमेकांना प्रेमानं चारत होती.
आहे त्यात समाधानी होते. त्या दोघांचं एकमेकांवर असलेलं प्रेम बघून स्वातीचे डोळे भरून आले. ती खूप भावूक झाली. तिला तिचा भूतकाळ आठवायला लागला. लग्नानंतर सुरुवातीच्या काळात ती आणि तिचा नवरा विनोद असेच एकमेकांना प्रेमाने चारत असायचे. आज शांता आणि तिच्या नवऱ्याच्या चेहऱ्यावरचं प्रेम आणि संतुष्टीची भावना बघून स्वाती विचार करायला मजबूर झाली की गरिबीत पण या दोघांच्यामध्ये किती प्रेम आणि जिव्हाळा आहे. आणि तिथे सगळ्या सुखसुविधा असून पण माझ्या बंगल्यात आम्ही दोघं नवरा बायको साधं एकत्र बसून जेवत पण नाही. प्रेमाचे बोलणे तर खूप लांबची गोष्ट आहे. स्वाती खूप रागात शांताच्या घरी आली होती, पण त्या दोघा नवरा बायकोंना एकत्र बघून तिचा सगळा राग वितळून गेला. हे सगळं बघून तिच्या डोळ्यातून आपोआप कसं पाणी आलं तिला पण समजलं नाही. ती आल्या पावली परत निघाली. ती जाताना वाटेत विचार करायला लागली की माझ्या संसारात माझ्या प्रेमाचा आणि आपलेपणाचा शेवट मी माझ्या हाताने केला आहे. माझ्या मोठमोठ्या अपेक्षा, इच्छांच्या भारापुढे विनोद दबतच गेला. महागातले कपडे, सोन्याचे दागदागिनेपासून सुरू झालेली फरमाईश शेवटी गाडी बंगल्यापर्यंत जाऊन पोहोचली आणि त्याच्यासाठी विनोद दिवसरात्र मेहनत करायला लागला. पण माझ्या मागण्या काही केल्या संपतच नव्हत्या. माझ्याजवळ सुखसुविधा वाढत गेल्या आणि हळूहळू विनोद माझ्यापासून लांब गेला. सुरुवातीला जेव्हा तो कामावरून थकून घरी यायचा आणि माझ्याजवळ येऊन बसून प्रेमाचे दोन शब्द बोलण्याचा प्रयत्न करत असायचा, पण मला त्याच्याशी प्रेमाचे दोन शब्द बोलण्यासाठी वेळ नसायचा. मी त्याला माझ्यापासून लांब ढकलत असायचे. त्याला म्हणायचे की तुमच्यामुळे माझी एवढी महाग साडी खराब होईल. मला किचनमध्ये जाऊन काम करायला कंटाळा यायला लागला. किचनच्या गरमीमुळे माझी सुंदरता खराब होण्याची भीती वाटू लागली, म्हणून मी किचनमध्ये जायचं सोडून दिलं. आज माझी एवढी सवय बिघडली आहे की दोन दिवस कामवाली आली नाही तर मला किचनमध्ये उभे पण राहू वाटत नाही. स्वातीच्या मनात डोक्यात विचारांची चक्र सुरू झाले होते. तिला असं वाटत होतं की सगळ्या सुखसुविधा असून पण प्रेमाच्या आणि आपलेपणाच्या बाबतीत मी शांतापेक्षा पण खूप गरीब होते. एक शांताचा नवरा होता जो गरिबीमध्ये पण बायकोला जवळ ठेवण्यासाठी पैशाची पर्वा करत नव्हता, आणि एक मी आहे, सगळं असून पण जास्तीच्या हव्यासापोटी नवऱ्याला अजून पण स्वतःपासून लांब करत होती. सुरुवातीला विनोद तिच्याशी प्रेमाने बोलायचा प्रयत्न करत होता, पण हळूहळू त्याला पण हे जाणवलं की त्याच्या बायकोला फक्त तिच्या सुखसुविधा आणि स्वतःवरचं प्रेम आहे.
म्हणूनच तो पण तिच्यासाठी फक्त महागातले गिफ्ट आणायला लागला आणि तो हळूहळू तो तिच्यापासून कधी दूर गेला हे स्वातीला पण समजलं नाही. तिला या गोष्टीचे सुख होते ना दुःख. ती तिच्या दुनियेत मस्त जगत होती. पण आज निस्वार्थ प्रेम बघून तिचं मन पण नवऱ्याच्या प्रेमासाठी तडपायला लागले. पण ते एवढं सोपं नव्हतं. त्या दोघांच्या मधली दरी एवढी वाढली होती की ती लवकर संपणारी नव्हती. स्वातीने स्वतःच्या स्वार्थासाठी तिच्यावर मनापासून प्रेम करणाऱ्या नवऱ्याला दूर केलं होतं. पण आज तिने मन बनवलं होतं की ती तिच्या नवऱ्याचं प्रेम परत मिळवल्याशिवाय शांत बसणार नाही. सगळ्यात अगोदर स्वाती बाजारात गेली. घरात लागणारे सगळे सामान, फळं, भाज्या खरेदी केली आणि परत शांताच्या घराकडे गेली. पण यावेळी तिच्या चेहऱ्यावर राग नव्हता, उलट प्रेम स्पष्ट दिसत होतं. ती शांताच्या दाराजवळ गेली. तिने बघितलं की शांताचा नवरा शंकर काहीतरी कामासाठी बाहेर निघाला होता. स्वातीला बघून त्याने हात जोडून नमस्कार केला आणि म्हणाला, ताई तुम्ही इथे? स्वाती हसत त्याला म्हणाली, का मला आत बोलावणार नाही का? शांताची तब्येत कशी आहे आता? शंकर पटकन दारातून बाजूला झाला आणि म्हणाला, पहिल्यापेक्षा बरी आहे आता ताई. स्वाती घरात गेली. तिला बघून शांता उठून बसायचा प्रयत्न करत होती, पण स्वाती तिला म्हणाली, राहू दे, उठायची काही गरज नाही. हे बघ, मी तुझ्यासाठी काय घेऊन आले आहे. आता तू चांगले खाऊन पिऊन लवकर ठीक हो आणि एक आठवडा तरी कामावर यायची काही गरज नाही. मी तुला माझ्याकडून सुट्टी देत आहे आणि काळजी करू नकोस, मी तुझा पगार पण कापणार नाही. तिच्या मालकिनीचा मोठेपणा बघून शांताचे डोळे भरून आले. शांता भरल्या आवाजात म्हणाली, ताई तुम्ही माझ्यासाठी जे केलं आहे त्याचे उपकार मी कधीच फेडू शकत नाही. स्वाती मनातल्या मनात विचार करायला लागली की आज तुमच्याकडून जे शिकले आहे ना त्याच्या पुढे हे काहीच नाही. थोड्या वेळात ती घरी जाण्यासाठी निघाली आणि जाता जाता शांताच्या हातात घर खर्चासाठी काही पैसे देऊन गेली. घरी गेले गेल्या ती पहिल्यांदा तिच्या किचनमध्ये गेली. तिने नवऱ्याच्या आवडीचे जेवण बनवून तयार केले. जेवण पॅक करून घेऊन ती नवऱ्याच्या ऑफिसकडे निघाली. रस्त्यात विनोदला आवडतात म्हणून पेढे पण विकत घेतले. ऑफिसमध्ये गेल्यावर ती सरळ विनोदच्या केबिनमध्ये गेली. विनोद असं अचानक त्याच्या बायकोला बघून आश्चर्यचकित झाला. स्वाती हळू आवाजात म्हणाली, काय झालं, असं का बघत आहात? विनोद म्हणाला, यावेळी तू ऑफिसमध्ये? सगळं व्यवस्थित तर आहे ना?
स्वाती गालात हसत म्हणाली, का तुम्हाला भेटायला मला अपॉइंटमेंट घ्यायला हवी होती का? विनोद अडखळत म्हणाला, नाही, तरी पण. स्वाती त्याचं बोलणं मध्येच थांबवत म्हणाली, पण बिन काही नाही. हे बघा, मी तुमच्यासाठी आवडीचं जेवण बनवून घेऊन आले आहे. मला माहीत आहे बाहेरचं तुम्ही काही खाल्लं नसेल. खूप वर्षांनी बायकोचं प्रेमळ रूप बघून विनोद हैराण झाला. विनोद डब्याकडे बघत म्हणाला, भूक तर मला पण खूप लागली आहे, पण ऑफिसमध्ये जेवण करू शकत नाही, कारण अजून जेवणाची सुट्टी झाली नाही की ऑफिसच्या कॅन्टीनमध्ये जाऊन खाऊ शकतो. स्वाती आनंदात म्हणाली, चला बाहेर बागेत कुठेतरी बसून जेवूया. विनोद म्हणाला, ठीक आहे, मी कुठे नाही म्हणालो. ते दोघे ऑफिसच्या जवळ असणाऱ्या बागेत गेले. मोठ्या झाडाच्या सावलीत मऊ गवतावर बसून स्वातीने तिच्या नाजूक गोऱ्या गोऱ्या हाताने डबा उघडला. जेवणाच्या वासानेच विनोदला अजूनच जोरात भूक लागली. स्वातीने चपातीचा एक घास मोडून भाजीसोबत विनोदला भरवला. विनोदने पण स्वतःच्या हाताने बायकोला एक घास भरवला. या सगळ्या गोंधळात सकाळपासून स्वाती पण उपाशीच होती. आज कितीतरी वर्षांनी दोघांनी एकत्र बसून जेवण केले होते. कितीतरी दिवसांनी बायकोच्या हातचे स्वादिष्ट जेवण खाऊन विनोदचे मन तृप्त झाले होते. बायकोचे बदललेले रूप बघून त्याचे डोळे पाणावले होते. जेवण झाल्यानंतर हात पुसत विनोद म्हणाला, आज एवढ्या दिवसांनी तुझ्या हातचे जेवण खाऊन मन प्रसन्न झाले. स्वाती नवऱ्याचा हात हातात घेत म्हणाली, मला माफ करा. महागड्या वस्तू आणि पैशाच्या लोभापोटी माझ्या मनातल्या भावना आणि प्रेम मरून गेलं होतं. पण आज मला त्याची जाणीव झाली की तुमच्या प्रेमाशिवाय माझ्या आयुष्याला काहीच अर्थ नाही. इथून पुढे आजपासून मला महागडे गिफ्ट नको आहेत. मला फक्त तुमचे प्रेम परत पाहिजे. मला माझ्या हरवलेले प्रेम परत मिळू शकेल का? तुम्ही मला अजून तुमच्या प्रेमाचे योग्य समजता का? असं म्हणत स्वाती तिच्या काळ्याभोर डोळ्यांनी खूप आशेने तिच्या नवऱ्याकडे बघत होती. विनोदला पण त्याचे हरवलेले प्रेम परत मिळाले होते. त्याच्यासाठी सुरुवातीपासूनच पैसा आणि महागड्या वस्तू काहीच महत्त्वाच्या नव्हत्या. तो तर फक्त त्याच्या बायकोच्या इच्छा पूर्ण करण्यासाठी दिवसरात्र पैसे कमवत होता. पण आज बायकोच्या प्रेमाच्या शब्दांनी त्याचं मन आनंदात नाचायला लागलं होतं. तो बायकोचे नाजूक हात हातात घेत म्हणाला, माझं प्रेम तर फक्त तू आहेस आणि कायम तूच राहशील. नवऱ्याचे प्रेम आपलेपणा बघून स्वातीचे मन भरून आले. आज शांता आणि तिच्या नवऱ्याचे गरिबीत असणारे प्रेम बघून तिला तिच्या हरवलेल्या प्रेमाची जाणीव झाली होती आणि ते परत मिळवण्यासाठी तिने तिच्याकडून पहिले पाऊल उचलले होते. आज स्वातीने तिचा अहंकार, इच्छा सगळं बाजूला ठेवून नवऱ्याचे प्रेम परत मिळवण्यासाठी जे पाऊल उचललं होते ते योग्य होते का नाही कमेंट करून नक्की सांगा.